येणाऱ्या सण उत्सवाच्या निमित्ताने सातपूर पोलीस ठाण्यामध्ये शांतता समितीची बैठक संपन्न झाली. गणेशोत्सव, गोकुळाष्टमी, दहीहंडी सणानिमित्त सातपूर पोलीस ठाण्यात वाद्य पथके तसेच इतर मंडळे यांची शांतता समितीची बैठक पार पडली. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही शांतता बैठक पार पडली. यावेळी कुठल्याही प्रकारे नियमांचं, कायद्याचं उल्लंघन होणार नाही या हेतूने महत्त्वाच्या सूचनांबद्दल सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी उपस्थित मंडळ पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विश्वास पाटील, विलास गीते, दत्ता गायकवाड, प्रशांत पवार, सागर गुंजाळ, दीपक खरपडे आदी पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी अधिक माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी दिली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी केलं.
भाडोत्री किंवा स्वमानाने देतात असे सर्व वाद्यचालक मालक. आतापर्यंत जे बी काही वाद्यासंदर्भात होतं माननीय ए सी पी सरांनी आणि पी आय सरांनी तुम्हाला सांगितलेलं आहे. काळानुरूप परिस्थितीनुरूप आलेल्या प्रॉब्लेम्सवरून कायद्याची तरतूद आणि त्यानंतर हायकोर्ट हायकोर्टामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये झालेले काही निर्णय असतात, ते बंधनकारक असतात, ते कायद्याप्रमाणे इम्प्लिमेंट करावे लागतात, ते तुमच्यापर्यंत पोचले पाहिजे. सोशल मीडियाद्वारे एखादी चुकीची बातमी आता यांनी जर सांगितलं की साहेब पेपरला असं आलेलं आहे, आम्ही तर असं वाचलं, हा गैरसमज तुमच्यामध्ये राहू नये. तुम्हाला स्पष्ट संदेश प्रशासनाकडून, पोलीस प्रशासनाकडून मिळावा याकरिता तुमची ही मीटिंग आज ठेवलेली होती. आपण मोठ्या संख्येने आलात आणि आम्ही जे काही सूचना, ज्या काही सण उत्सव शांततेने पार पाडण्यासाठी आणि परंपरेनुसार यापुढेही परंपरा चालू ठेवण्यासाठी आपण आलात आणि हे आम्ही जे निर्देश दिलेले आहेत या निर्देशाचं आपण तंतोतंत पालन करावं आणि आपला आनंद द्विगुणित करावा आणि उत्सव शांततेत पार पडावा अशी पोलीस प्रशासनाकडून आपल्याला विनंती आहे. आपण सर्वजण आलात आणि वेळात वेळ करून माननीय ए सी पी सरांनी फोन करून आता सकाळीच सांगितलं, सर सर्व कामं सोडून आपल्या मीटिंगसाठी आलात आणि त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री नलावडे साहेबांनी पण आपल्याला मार्गदर्शन आणि कायद्याची बाजू काय असते, समज गैरसमज याविषयी तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. याचं पालन आपण नक्कीच कराल अशी आम्ही आशा बाळगतो आणि आजची ही बैठक समाप्त झाली. मी माननीय ए सी पी सरांच्या परवानगीने जाहीर करतो.
आज सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमधील गणेश मंडळांचे पदाधिकारी तसेच दहीहंडी साजरे करणारे आणि गोकुळाष्टमी साजरे करणाऱ्या मंडळांचे पदाधिकारी आणि काही डॉल्बी डी जे चालक आहेत, या सर्वांची एक संयुक्त बैठक इथे बोलवली होती. त्या बैठकीमध्ये आपण सर्वांना जे आगामी काळात येणारे सण हे धार्मिक वातावरणात आणि कोणत्याही कायद्याचं उल्लंघन न करता उत्साहात साजरे करण्याविषयी काही इथे साधक बाधक चर्चा झाली आणि सर्वांना या इथून पुढच्या कोणत्याही मिरवणुकीत किंवा सार्वजनिक कार्यक्रमामध्ये डॉल्बी डी जे वाजवून ध्वनी प्रदूषण अधिनियमाचं उल्लंघन न करण्याच्या आपण सक्त सूचना येथे दिल्या आहेत. कार्यक्रम हा सुरक्षित आणि धार्मिक वातावरणात साजरा व्हावा यासाठी आपण सर्व योग्य त्या सूचना या जमलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांना इथे दिलेल्या आहेत.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.